नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बघणार आहोत, काय बनवणार आहोत? तर बघा, आज आपण काय बनवणार आहोत, बांगडे मासे आणलेले एकदम फ्रेश आणि एकदम ताजे ताजे. तर आज आपण बांगडे मासे मस्तपैकी असे तळणार आहोत. तर हे बघा किती छान असे फ्रेश मासे आणलेले आहे बांगडे मासे. तर असे छान असे मस्तपैकी कुरकुरीत आणि मस्त खमंग असे छान मासे आपण बांगडे तळणार आहोत. तर प्रथम हे माशासाठी आपण काय करणार आहोत, प्रथम हे मासे आपण धुवून काढणार आहोत, त्याची घाण सर्व साफ करून घेणार आहोत. मस्तपैकी छान असे आता बांगडे मासे तळायचे आहे. मासे धुवायला आपण घेणार आहोत. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. मासे तळण्यासाठी काय काय लागणार आहे ते. त्यासाठी हे बघा साहित्य, हो घेतलेला आहे आपण रवा, हे घेतलेलं आहे बेसन पीठ आणि हे घेतलं थोडं गव्हाचं पीठ आणि त्याच्यात चिमूटभर घेतले थोडंसं बाजरीचं पीठ. आता गव्हाचं पीठ काय घेतलेलं आहे, कारण गव्हाच्या पिठामुळे मच्छी चांगली अशी म्हणजे कडक होते आणि मच्छीलाही चिटकलं जातं. बाजरीच्या पिठाने खरपूस लागतात आणि रव्याने खरपूस लागतात. आणि हे चण्याचं पीठ म्हणजे आपल्या डाळीचं पीठ काय घेतलं आहे याने सुद्धा टेस्ट येते चव त्याला. तर आता हे सर्व पीठ आपण काय करणार आहोत, एकत्र मिक्स करणार आहोत. तळण्यासाठी आपण असं छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता हे बघा, हे चण्याचं पीठ असं हे मिक्स करणार आहोत. तिन्ही पीठं, हे चिमूट चिमूट थोडे गव्हाचं आणि बाजरीचं आणि त्याच्यामध्ये हा रवा. आता हे सर्व मिक्स करणार आहे. आता त्याच्यामध्ये मैत्रिणी अजून काय टाकायचं आहे आपल्याला, मिरची पावडर टाकायची आहे. हे बघा, एक, हे दोन आणि थोडीशी हळद टाकायची नॉर्मली. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण. आता हे मिश्रण आहे ना, हे सर्व असं कालवून घेणार आहोत. असं एक जीव रवा ते तीन पीठ गव्हाचं, बाजरीचं आणि चण्याचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं. आता हे चांगलं असं कालवून घेणार आहे एकत्र.
आता हे मस्त असं आपण एकजीव कालवून घेतलेला आहे. तर मैत्रीण, थोडंसं तिखट कमी पडलं आहे, मी वरून थोडंसं टाकते. तर हे मस्तपैकी आपण कालून घेऊन ठेवून दिलेलं आहे. मच्छीला लावण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. मीठ, मिरची, हळद ह्या मिश्रणमध्ये आपण टाकलेलं आहे. चण्याचं पीठ, बाजरीचं पीठ, रवा आणि हरभरा डाळीचं पीठ. चण्याचं आणि हरभरा डाळीचं एकच, हे तीन पीठ आणि हे पीठ आपण एकत्र करून हे आता मच्छी तळण्यासाठी, मच्छीला लावण्यासाठी हे तयार करून ठेवलेलं आहे आपण. आता आपण काय करणार आहोत, स्वच्छ अशी मच्छी धुवून घेणार आहोत. त्या मच्छीला मस्तपैकी असं स्वच्छ धुवायचं आहे आपल्याला. बघा असं छान असं धुवून घेणार आहोत. आता एक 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 मच्छी अशी मस्तपैकी अशी घालून त्यांच्या पोटातली घाण गुण सगळं असं काढून घेणार आहे आणि असे मस्त स्वच्छ अशी मच्छी आपण धुणार आहोत. हे बघा. हे बघ, त्यांच्या पोटात ना घाण असते ना, त्या बघ असं करून सर्व घाण काढून आणि मग असे स्वच्छ करून घ्यायचे. आता ही मच्छी आपली स्वच्छ झालेली आहे. परत एकदा पाण्याने आपण काढणार आहोत तिला. स्वच्छ झाली पण परत एकदा पाण्याने अजून धुणार आहोत. दोन पाण्याने अशी छान असे धुवायची, म्हणजे काय होतं, मच्छीचा वास येत नाही.
हे बघा, मच्छी अशी मस्तपैकी आपण आता धुवून काढलेली स्वच्छ अशी. आता तिचं कसं सर्व पाणी असं निथरून काढावं लागतं ना. आता हे रवा आणि पीठ आपण घेतलेलं आहे ना, तर आता मच्छी त्याच्यात ह्याच्यात टाकणार आहोत चांगली चोळून, म्हणजे खालून वरून तिला दोन्ही बाजूला ही पीठ लावल्या जाणार आणि मग ते तव्यामध्ये खमंग अशी तळल्या जाणार आहे. हे बघा मैत्रिणी, आपलं मस्तपैकी तेल आता तापत आहे मच्छी तळण्यासाठी. आता बघा मैत्रिणी, तर आता मच्छी कशी तळायची आणि कसं पीठ तिला तो मसाला लावायचा ते तुम्हाला दाखवत आहे. आता ही अशी मच्छी घ्यायची आणि हे बघा हे पीठ, तो ह्यो मसाला म्हणजे आपण केलेला असा मस्त असा खमंग असा त्याच्यावर दाबायचा, असं चांगला दाबून द्यायचा. हे बघा, हे गव्हाचं पीठ टाकल्यामुळे ना त्याला पूर्ण असं चिपकून जातं. आणि हे बघा, आता एकाला लावलं आहे ना आपण, हे मस्त असं ठेवायचा लावलेला, लगेच दुसरा घ्यायचा, त्याला बी त्याच्यासारखंच पूर्ण असं लावून द्यायचं. हे बघा, असं चांगलं दाबायचं. आता हा झाला दोन. हां, हे बघा कसं लावलेलं हे त्याला. याला बी हे हा एक घ्यायचा, असं टाकायचं, असं पूर्ण ह्यो मसालाच म्हणा आता त्याला, पीठ आणि मसाला एकच. तर हा मसाला पूर्ण मच्छी तळण्याचा असा आपण तयार केलेला पिठाचा असा लावून घ्यायचा छान असा. आता ह्या तीनला लावला आपण.
तर हे आहे का अजून बघा, असं पूर्ण पीठ असं चांगलं दाबायचं, म्हणजे त्याला असं चिटकलं पाहिजे. असं पूर्ण सगळीकडं. गव्हाच्या पिठाने काय होतं मॅडम मैत्रिणी, चिटकतं सर्व पीठ त्याला आणि छान लागतं, खरपूस लागतं. रवा कसा जाड असतो ना, त्याच्यामुळे ते गळून जातं नुसता रवा टाकल्यावर आणि पीठ टाकल्यावर. त्याने नाही, त्याच्यात असं खरपूस बी पणा आला पाहिजे, कुरकुरीत बी तळल्या पाहिजे आणि छान बी झाल्या पाहिजे. आता एकच राहिली आपली मच्छी. हे बघा, असं पूर्ण छान असे सगळे लावून घ्यायचं ते पीठ, पिठाचा मसाला. आता हे सर्व मच्छीला आपण हे पूर्ण पीठ लावलेलं आहे, पिठाचा मसाला. आता ह्या मस्तपैकी आता आपण अशा छान अशा तळणार आहोत. ते बघा मी कसं लावलं आहे त्या पद्धतीने तुम्ही बी लावा आणि त्या पद्धतीनेच तळा. खरपूस अशा खमंग मच्छी अशा मस्तपैकी तळा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता आपण मच्छी तळणार आहोत. आपलं हे तेल तापलेलं आहे. मस्त तेल तापलेलं आहे. आता ही एक एक मच्छी आपण त्या तेलामध्ये असे सोडणार आहोत. थोडा गॅस बारीक करणार आहोत. पहिला गॅस बारीक करणार आहोत. हे मस्तपैकी अशी मच्छी आता आपण टाकलेली आहे. आता काय करायचं, याच्यावरचं हे तेल आहे ना, असं टाकायचं त्याच्यावर. हे बघा, हे असं तेलाने काय होतं, हे पूर्ण चिटकल्या जातं त्याला पीठ गरम तेलाने. असं पूर्ण टाकायचं मच्छीवर.
पूर्ण मच्छींवर असं टाकायचं. खरपूस अशा खमंग अशा मस्तपैकी मच्छी अशा तळल्या जातात. खायला बी चवदार लागतात आणि छान बी असतात, आरोग्याला बी चांगले असतात, पौष्टिक अशी मच्छी असते. हे बघा, छान असं तेल पूर्ण याच्यावर सगळीकडे असं वरून तेल पसरवायचं. म्हणजे वरचं हे आपण गरम तेल टाकतो ना, तर त्या गरम तेलाने वरती बी मच्छी भाजल्या जाते. आता या दोन वर टाकले तसंच हिच्यावर बी थोडं थोडं तेल आपण टाकायचं आहे. हे बघा, पूर्ण रवा बी चटकला जातो, पीठ बी चटकला जातं आणि छान असे खरपूस खमंग असे चांगली तळल्या जाते मच्छी. आता हे पहा, अशी मस्तपैकी मच्छी आपली आता छान अशी तळत आहे, खरपूस आणि खमंग अशी मस्तपैकी. तर आता कडक वगैरे मस्त होणार आहे आणि खायला एकदम छान चविष्ट लागणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मच्छी आपली कशी. तर ह्या पद्धतीने तुम्ही मच्छी तळा, डाळ भाताबरोबर खा, पोळ्याबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा. खमंग अशी मस्त खरपूस मच्छी आपण आज तळत आहोत. तर आता आपण गॅस फास्ट करणार आहोत. चला आता आपण थोडंसं हे झाल्यानंतर उलटून घेणार आहोत. ते कडक झाली ना थोडी एकासारखी, असं थोडं थोडं दाबायचं, असं दाबायचं. दाबल्यामुळे का त्याच्यातलं सर्व पाणी निघलं जातं. हे पाशा हळूच अशी उलटायची. तर मी बघा कशी उलटत आहे मच्छी, अशी एकमेकीला टाकून थोडीशी उलटून घ्यायची. हे पहा.
खरपूस असे खमंग असे मस्त तळतात. तर मच्छी तळताना ना मैत्रिणी नेहमी असं वरती दाबायचं आणि असं हा बघ, त्याच्यामधलं हे ना ते पूर्ण निघून जातं. पाणी असतं ना धुतलेलं ते पूर्ण जळतं. तसं आपण पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. हे बघा, असं चमचा खाली दाबून धरायचा त्याचा, दुसरं काय करायचं नाही. हा बघा, हे बघा, असं चांगलं पाणी निघून जाणार आता. हे बघा, हे बघा, ह्या पद्धतीने असं मस्त. हे पहा आता मस्तपैकी खमंग अशी पहा मच्छी आपली किती छान अशी तळलेली आहे आपण. छान असे अजून थोडीशी राहिली तळायची बाकी, पण अशी हे बघा असं दाबायचं वा, म्हणजे सगळं हे बघा, हे बघा असं दाबायचं. हे बघा अशी छान असे खमंग. हिला परत पलटी मारायची. परत असं दाबायचं. मधलीला कसं हिला असं करून, हा हे बघा, ह्या मधलीला बी त्या पद्धतीने आपण केलेलं आहे. अशी लालसर आणि खरपूस अशी आपली मच्छी तळल्या गेलेली आहे. हे बघा, तिन्ही बी कसे तळताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही तळा. हे बघा, खरपूस असे खमंग मच्छी आपली तयार झालेली आहे. हे बघा किती साधी आणि सोपी मच्छी मस्त खरपूस तळत आहे. हा बघा, खमंग अशी लालसर मस्त मच्छी आता आपण तळले आहे. तर आता आपण चला मच्छी काढून घेऊया. बघा कशी खरपूस तळलेली आहे, छान अशी खरपूस. आता मच्छी आपण काढून घेणार आहोत. खरपूस अशी तीन मच्छी आपण आता काढून घेतलेले आहे.
मस्तपैकी खरपूस अशा भाजलेल्या आहेत, तळलेल्या आहे. दोन आपण तळत आहोत. तर याच्यावर ते तेल टाकायचं आहे असं वरती थोडं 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 तेल असं टाकून द्यायचं, म्हणजे मग लवकर तळल्या जातील त्या खरपूस. हे असं तळताना आपण काय करतो, उलफाटं झालं का लगेच उलफाटी करतो आणि पटकन ते हे करतो. म्हणजे ते त्याला जे चिटकलेलं पीठ असतं ना, तर ते पीठ निघून जातं मग लगेच. त्याच्यासाठी पहिलंच असं तेल वरून सोडायचं, म्हणजे मग पीठ काय निघल्या जात नाही, पीठ लगेच चिटकल्या जातं. मग मच्छीला काही पीठ चिटकलेलं राहत नाही. जर आपण पालथे उलथे लगेच केले असे तर मग मच्छीला चिटकेल राहत नाही. हे बघा, आता आपली खमंग अशी दोन मच्छी तळत आहेत आपण. ते दाबायचं थोडं थोडं, असं थोडं थोडं दाबायचं. हिला ना पलटी मारायचं. हवं छान अशा खमंग अशा मच्छी आपल्या मस्त तळलेल्या आहे. हे असं दाबायचं, असं दाबायचं, दाबायचं, दाबायचं. बारीक गॅस करायचा थोडा. आपली मच्छी तळत आहे. मस्त अशी खमंग मच्छी आपली ही बी तळली. आता आपण ही काढून घेणार आहोत. मस्त हिला बी काढून घेऊया आपण. हे बघा, छान अशी खरपूस आपली मच्छी तळलेली आहे. पा एकदम मस्त. ह्या पद्धतीने तुम्ही तळा खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान अशी खरपूस तळलेले आहे. ह्या पद्धतीने तुम्ही तळा. हे बघा, त्याच्या संग मस्त अशा छान अशा पोळ्या आणि त्याच्या संग कांदा. तर बघा, ह्या पद्धतीने आपण आज मच्छी तळलेली आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
खरपूस आणि असा मस्त खमंग असा बांगडा आज आपण तळला आहे. खमंग आणि खरपूस मस्तपैकी. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.